आजपर्यंत पाळीव प्राण्याच्या इमानदारीच्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील, मात्र अशीच एक घटना उत्तर प्रदेशमधील मेरठ जिल्ह्यामध्ये घडली आहे. रात्री घरातील सगळे व्यक्ती गाढ झोपले असताना एक विषारी साप घरात शिरला. त्यावेळेस घरातील पाळीव कुत्र्याने स्वतःच्या जीवाची बाजीच लावली. उत्तर प्रदेशमधील मेरठ दौराली पोलीस स्टेशन हद्दीमधील मोहाला रामपूर येथे ही घटना घडली आहे. येथे कुलू नावाच्या एका शेतकऱ्याच्या घरामध्ये एक मिनी नावाचा कुत्रा होता. मात्र रात्री सगळे गाढ झोपेमध्ये असताना घरामध्ये एक विषारी साप शिरला. उंबऱ्याच्या जवळ शेतकऱ्याचा मुलगा झोपलेला होता. मात्र कुत्र्याच्या भुंकण्याने सगळ्याला जाग आली. त्यावेळेस पाहिलं की कुत्र्याने आपल्या तोंडामध्ये एक विषारी साप धरला आहे. त्या सापाने कुत्र्याला बऱ्याच जागी चावा घेतला. नंतर मात्र तो साप तिथून जाऊ लागला. त्या शेतकऱ्याने सापाला प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून जंगलात सोडलं. नंतर कुत्र्याला दवाखान्यात नेलं. मात्र एकाच दिवसाच्या उपचारानंतर त्या कुत्र्याने आपले प्राण सोडले. मालकाच्या संरक्षणासाठी ह्या कुत्र्याने स्वतःच्या जीवाची बाजीसुद्धा लावली. मालकाला मात्र डोळ्यातील पाणी अश्रू अनावर झाले. मात्र ह्या गोष्टीने सध्या परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. आजकाल माणसामध्ये एवढा प्रामाणिकपणा राहिला नाही, तेवढा मुक्या प्राण्यामध्ये राहिलेला आपल्याला दिसतो.